वारी विशेष भागामध्ये आपण भेटणार आहोत निकम दिंडीला. बघूया आपण त्या किती वर्षापासून त्यांची दिंडी सुरू आहे आणि कसा झाला त्यांचा प्रवास. काय सांगाल?
रामकृष्ण. आम्ही आमची दिंडी जोवर सोहळा चालू झाला त्यावेळेपासून दिंडी चालू, म्हणजे ज्यावेळेस आरफळकरांनी दिंडी चालू केली त्यावेळेपासून दिंडी चालू आहे. म्हणजे जवळजवळ सोहळा चालू झाल्यापासून दिंडी चालू आहे. आणि दिंडीमध्ये वर्षानुवर्ष म्हणजे माणसं वाढत वाढत चालली. पूर्वी बैलगाडीत येत होती, त्याच्यानंतर ट्रक, त्याच्यानंतर आता टँकर, हे असे बरेचसे.
कुठून सुरुवात होते आपल्या दिंडीला?
आळंदीपासून सुरुवात होती, आळंदीपासून पंढरपूरपर्यंत.
कसा तुमचा एखादा अनुभव सांगा, काय सांगाल, एवढे वर्ष तुम्ही वारी करताय?
वारीचे तसे अनुभव खूप आहेत, पण म्हणजे वारीत अनुभव घेण्यासारख्या गोष्टी अशा आहेत की मागणे काहीच नाही, न मागता सर्व पूर्ण होते.
मी 16 नंबर दिंडीतून निकम दिंडीतून सध्या येतो आहे. तसं वारीची सुरुवात म्हणजे अशी सहजच केलेली, पण आता त्याची गोडी लागली. गेल्या 10 वर्षामध्ये मी आता सतत वारी करतो. मी स्वतः पंचगव्य डॉक्टर असल्यामुळं वारीमध्ये सेवा करायचं सुद्धा कार्य जमतं आहे इथं आणि त्याचासुद्धा आनंद मिळतो आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या या दिंडीचा आजचा मुक्काम जो आहे तो सासवडमधला आहे आणि इथून पुढं आपल्या दिंडीतील लोकांची सुद्धा काळजी घेणे, वैद्यकीय जी काय सेवा ज्या प्रमाणात आपल्याला देता येऊ शकते ते देणे हे माझं काम आहे. रामकृष्ण.
वारीचं तसं पाहिलं तर हा माझा पहिला अनुभव. तसं इतर वेळी मी पण चाललेलो आहे वारीमध्ये, पण ऑफिशियली म्हणूया आपण आमचे मित्र अतुल भाऊ वाकडकर या ठिकाणी उपस्थित आहेत. वारीबद्दल सांगायचं म्हटलं तर तुकोबारायांचे एक अभंग सांगेल की ठेविले अनंते तैसेची राहावे आणि चित्ती असू द्यावे समाधान. आजकाल आपण बघतोय या धकाधकीच्या जीवनात प्रचंड ताणतणाव, परंतु वारीमध्ये आल्यानंतरही समाधान मिळतं की चित्त समाधान कसं असावं, की आहे त्या परिस्थितीमध्ये कसं समाधान मानावं हे या ठिकाणी शिकायला मिळतं. एक शिस्त असते, एक माणुसकी, चांगुलपणा, खरेपणा या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि समाज जीवन व्यतीत करत असताना आपण मानापणाची अपेक्षा ठेवतो, परंतु वारी किंवा पंढरीचं महात्म्यच असं आहे की इथे कुठलंच मानपान नको असतो कोणाला किंवा नाहीच आहे. किंवा पहा ना, कुठली निमंत्रण पत्रिका नाही, किंवा टेक्स्ट मेसेज नाही, व्हॉट्सॲप नाही, कुठल्या सोशल मीडियावरती हे नाही किंवा फ्लेक्सबाजी नाही, तरीसुद्धा लाखोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी मार्गस्थ होतो. ही वारीचं फार मोठं महात्म्य आहे, हे आश्चर्य, हे ताकद आहे मोठी पंढरीच्या वारीचं महत्त्व आहे वारीमध्ये.
वारीसारखा हा सोहळा कुठे नाही. काय सांगाल तुम्ही?
या.
काय सांगाल तुम्ही?
बोला बोला तुम्ही.
कसं नियोजन असतं पूर्ण स्वयंपाकाचं असेल, सगळी जबाबदारी तुमच्याकडे असते, काय
या.
हां, आम्ही
सांगाल त्याबद्दल?
काय जेवली?
21 तारखेपासून आळंदीतून सामान भरतो आणि 22 तारखेला आम्ही सासवडला यायला निघतो. हां, तिथून निघाल्याच्या नंतर आम्ही इथं आल्यानंतर संध्याकाळी आमचं फराळ असतं, सकाळी स्वयंपाक असतो. जेवढे आमचे वारकरी येणारे आहेत त्यांना व्यवस्थित खाणं पोचलं पाहिजे हे आमचं ध्येय असतं.
आणि बाकी पण वारकरी असतात.
काय काय जेवणामध्ये काय काय असतं?
जेवणात जिलेबी असती, पुरी असती, बासुंदी असती, गुलाबजाम असतात, लाडू असतात, आपले रसमलाई असती, काय हे पदार्थ असतात.
असं नाही. पहिले वारकरी जे आहेत ते भगवान शंकर. त्यामुळे याची परंपरा सांगताना अगदी दोन शब्द सांगायचं म्हणलं तर अवघड आहे, कारण इतकं सोपं नाही. परंतु वारी करत असताना ही वारीची परंपरा आपल्या संतांनी आपल्याला सर्व समाजाला, सकल विश्वाला वारीचं महत्त्व, वारीचं फल किंवा मनुष्याचं कल्याण कशामध्ये याच्यासाठी वारी सुरू केलेली आहे. आणि तशी परंपरा हैबतबाबापासून जास्त म्हणजे प्रचलित झाली, कारण संघटित होऊन मग वारी चालवली. पूर्वी वैयक्तिक वारी केली जायची अशी गावोगावी येऊन, परंतु ज्यावेळेस सोहळा चालवला हैबतबाबांनी त्याला एक स्वरूप देऊन नेतृत्वाचं, आणि ते ही परंपरा आज भव्य दिव्य स्वरूपात चालू आहे. अनेक परदेशातून म्हणा, आपल्या देशातून सर्व वारकरी या ठिकाणी येत असतात. हा एक वारकऱ्यांचा कुंभमेळा म्हटलं तरी हरकत नाही. जसं आत्ता प्रयागराजला कुंभमेळा झाला तसा हाच कुंभमेळा आहे. परंतु कसं असतं, त्याची जाहिरात थोडी आणि याची जाहिरात कमी होते. खरं तर मनुष्याला जी म्हणजे आवश्यकता आहे ती वारकरी संप्रदायाची आहे. त्याचे आचार विचार, राहणीमान कसं असावं हे याच्यामध्ये वारीतून आपल्याला शिकायला मिळतं. मनुष्याच्या गरजा किती असतात.
एखादा अभंग आमच्या प्रेक्षकांसाठी.
तसं तर पंढरपूरच्या दिशेने ओढ असते वारकऱ्यांचा आत्मा म्हणजे पंढरपूर पांडुरंग आहे. आणि त्याच्या दृष्टीने जर पाहिलं तर संपदा सोहळा नावडे म्हणाला, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मनाची, काही एकादशी आषाढी, तुका म्हणे आईशी अर्थ ज्याची म्हणे त्याशी चक्रपाणी वाट पाही. म्हणजे ज्याच्या मनामध्ये पंढरपूरची जाण्याची इच्छा आहे, त्याची भगवंत साक्षात वाट बघत असतो की माझा भक्त मला भेटायला केव्हा येईल. आणि अशा स्वरूपात तो कमरेवरती हात ठेवून विटेवरती उभा ठेवून भक्ताची वाट पाहत असतो.
ही जी दिंडी आहे निकम दिंडी, ही निकम दिंडी चालत असताना ज्या टायमाला सुरुवात झाली त्या टायमाला आता जे जे वारकरी आहेत निकम दिंडीमध्ये जवळजवळ आता 300 वारकरी आहेत. पूर्वीचा काळ 303 पिढ्या ह्याच वारकऱ्यांच्या वाडवडिलांनी ही वारी चालू केलेली आहे. ती गेल्यानंतर त्यांची मुलं, त्यांचे वडील, नंतर त्यांची मुलं, नंतर नातू, असा 3 पिढ्याचा हा निकम दिंडीच्या वतीनं हा सोहळा माऊलीच्या रथापुढे चालणारी मानाची ही दिंडी आहे. प्रत्येक ठिकाणी आरतीला जावं लागतं. तेव्हा हे जात असताना पूर्वीच्या काळी बैलगाडीने सोय नव्हती, पूर्वजांनी बैलगाडीने वाऱ्या केल्या. त्यानंतर ट्रक आले, पाण्याचे टँकर वगैरे नव्हते, सरकारी टँकर असायचे, कावडीने पाणी तंबूपर्यंत आणायचे. आणि त्या काळात त्या परिस्थितीत त्यांनी वाऱ्या केल्या आणि वारी करीत असताना याचे बरे वाईट अनुभव सगळ्याला आलेले आहेत. या वारीमध्ये खोट्यापणाने माझा दांडगा अनुभव आहे.
तुमचा अनुभव काय? एक आमच्यासाठी सांगा.
करोनामध्ये आयुष्यामध्ये 1% मला सांगितलं होता, गॅरंटी नो गॅरंटी.
हम्म, हम्म. हम्म.
आणि त्या ठिकाणी मी परत वाचून आलो. सभापती आहेत विनेकरी कन्हैयालाल भूमकरे, राजावाला काही होणार नाही, काही होणार नाही, तो नक्की नीट होईल.
हम्म.
आणि मी काय करायचो संध्याकाळचा, करोनामध्ये काय बोलतो माणूस शेवटपर्यंत, आणि मला त्याची भीती नाही.
हम्म.
मी देवासंग भांडायचो, पांडुरंगासंग मांडी घालून बसायचो संध्याकाळ. सिस्टर लोक म्हणायचे तू झोप नको असं करू. देवासंग माझं भांडण काय असायचं, माझं काय चुकलं. वारीची सेवा, तंबू ठोकणं, पाच सहा गडी माया ताब्यात, तंबूची गाडी, पुढं जाऊन हागणं मुतणं या गड्यांच्या हाताने काढायचं. ही मागून येणाऱ्याला माहिती नाही की इथं काय होतं पहिलं, आणि त्याच्यावर आपण झोपलोय. अशा परिस्थितीत ती सेवा केली आणि माझं काय चुकलं, ह्या रोगाने मला नाही न्यायचं, कुठल्याही रोगाने नाही, ह्या रोगाने मला जायचं नाही. आणि चुकलं असलं तर तुझं तू बघ. मी 1%तून बाहेर आलो. हा माझा दांडगा अनुभव. आणि अख्खं गाव म्हणायचं आता राजाभाऊची गॅरंटी नाही, फक्त सभापती आणि विनेकरी कण्याला त्याला काही होणार नाही म्हणायचं, नक्की नीट होईल. हा माझा दांडगा अनुभव. आणि एका ठिकाणी असा अनुभव आला की आमच्या तंबूच्या जागेवर भांडणं व्हायला लागलं. नवीन जागा दिली, तिथंही जागा नाही, मागं तळाच्या पाठीमागं असल्यामुळे पुढं आमच्या गाड्या गेल्या नाही. आम्ही घराखाली म्हणून तळाच्या पुढं जागा घेत असताना तोही मालक काय करून द्यायना, आम्ही तंबू ठोकून बसलो. आता काय करायचं, तर नातेपुत्यावर जे पांडुरंगाची मोठी मूर्ती आहे बघा आतमध्ये जाताना, तिथं दाडक्यान डोकं ठेवलं. माऊली पांडुरंगा तूच ठरव आता, मागून सोहळा येतोय, आता मागंही जाता येत नाही, पुढंही जाता येत नाही, आता काय तू शासन कसं. डायरेक्ट गेलो, त्यांना सांगितलं होतं आम्ही ते तंबू मोडतो, दुसऱ्या ठिकाणी जातो. पण तिथं जाऊन सांगितलं, फक्त माऊली म्हणलं त्यांना, फक्त माऊली म्हणलं, माऊली मी काही करू शकत नाही, यातले अर्धे तंबू पाडणार, अर्धे काढणार, तुम्हाला अर्धी जागा घ्या, मला अर्धी जागा राहू, फक्त महिला मंडळासाठी आमच्या जागा राहू द्या, हे तुमची मेहरबानी करा. माऊलीचं नाव घेतलं की काम होते. त्याही माऊलीला दया आली आणि आम्ही रोडवर स्वयंपाक करून त्या ठिकाणी तो मुक्काम केला.